लौकोपवन आणि वसंत विहार या भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थांची विक्री केली जात असल्यानं इथे होणारी वर्दळ आणि गजबजाटानं रहिवासी त्रस्त झाले असून सुमारे पाचशे कुटुंबांनी सह्यांनिशी तक्रार केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी अतिक्रमण विभागाला तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात ठाणे महापालिका हद्दीत फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी होत नसल्यानं असंख्य फेरीवाले बेकायदेशीरपणे जागा मिळेल तिथे आणि दिवस रात्र ठाण मांडून बसतायत बस त्यामुळे पादचाऱ्यांना रस्ते आणि पदपात वापरता येत लोक उपवन आणि वसंत विहार भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थांचे ताया स्टॉल तयार करून विकणारे फेरीवाले बेकायदेशीरपणे तळ ठोकून असतात गॅस शेगड्या यांचा धोकादायक पद्धतीनं वापर होत असून इथे मध्यरात्री समाजकंटकांचाही वावर असतो या परिसरातील गृहसंकुलांमधील रहिवाशांना या रस्त्यांवरून चालणं मुश्किल झालं असून घराबाहेर पडणंही अशक्य झालंय अशी तक्रार येथील पाचशे कुटुंबांनी सह्यानिश आमदार संजय केळकर यांच्याकडे जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात दिली आमदार केळकर यांनी तात्काळ अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीनं या फेरीवाल्यांवर ठोस कारवाई करण्याच्या सूचना आहेत याबाबत बोलताना केळकर म्हणाले की बांगलादेशी नागरिक पुन्हा नारळ विक्रीचा व्यवसाय करू लागलेत त्यांच्यावरही कारवाई करावी ठाण्यात फेरीवाला धोरण तातडीनं राबवल्यास काय बेकायदेशीर फेरीवाल्यांचा प्रश्नही संपेल असं मत केळकर यांनी व्यक्त केलं यावेळेला जनसंवाद कार्यक्रमाला माजी उपमहापौर अशोक भोईर परिवहन सदस्य विकास पाटील माजी नगरसेवक भरत चव्हाण मुंबऱ्याचे अनिल भगत राजेश गाडे योगेश भंडारी उपस्थित होते जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात स्टेडियम जवळील व्यापारी आणि रहिवाशांनी उपस्थित राहून आमदार केळकर यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले येथील मासाळी मार्केटजवळ असलेल्या मसाल्याच्या गिरण्यांमुळे ध्वनी आणि वायू प्रदूषणाचा त्रास नागरिकांना होत होता श्वसनाचे आजारही जडले आहेत गेली दीड वर्ष त्यांनी अनेक ठिकाणी पाठपुरावा करून देखील या गिरण्यांवर कारवाई करण्यात आलेली नाही केळकर यांच्याकडे व्यथा मांडल्यानंतर केळकर यांनी पाठपुरावा करून या गिरण्यांवर कारवाई करण्यास प्रशासनाला भाग पाडलं त्यामुळे येथील नागरिकांना दिलासा मिळाला माझ्याकडे जवळजवळ पाचशे कुटुंबाच्या सह्याची या ठिकाणी निवेदन आज आलेलं आहे लोक उपवन वसंत विहार या सगळ्या भागामधलं की हे आता आम्ही कसं जगायचं कसं आम्हाला रात्री पण दोन दोन वाजेपर्यंत दो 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 यांचे आवाज ऐकू येतात आणि यांचा त्रास होतो आम्हाला आमच्या सोसायटीमधन बाहेर पडणं मुश्किल होतं मी तातडीने अतिक्रमण विभागाच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यांना के सांगितलं की तुम्ही पाहणी करा या लोकांबरोबर कारण हा विषय जो आहे तो खूप प्रलंबित आहे आणि अशा प्रकारे सामान्य नागरिक जो आहे त्या नागरिकाला हे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे फेरीवाला धोरण जर झालं असतं तर कुठे त्याने बसायचं आणि कुठे नाही बसायचं हे ठरलं असतं आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे पडे जो उठतो तो बसतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन नारळ पाणीच्या नारळाच्या गाड्या घेऊन ठिकठिकाणी थीक जे लोक आहेत तर मागच्या वेळेला आम्ही त्यांना उठवलो अधिकारी आणि पोलीस खात्याचे लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी हे बांगलादेशी नागरिक जे आहेत हे बांगलादेशी हे नारळ नारळाचे धंदे करत होते परंतु पुन्हा ते बसायला लागलेले त्याची देखील या तक्रारीची आम्ही दखल घेतली आहे आणि त्यांना देखील उठवणं गरजेचं आहे हे साम असामाजिक काम कधीही करू शकतात आणि ही काही इथले नागरिक नाही आहे आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्या बाबतीमध्ये गंभीर असायला पाहिजे बाकी नेहमीचे पाण्याचे जे आणि निर्णय जे प्रश्न आहेत ते घेऊन देखील या आपल्या जलसंवाद उपक्रमामध्ये लोक आले